इगतपुरी तालुक्यातील टाकेद बुद्रुक येथे चोवीस एप्रिल रोजी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे चौतीसाव्या जयंतीनिमित्त सम्राट मित्रमंडळ टाकेद बुद्रुक यांच्या वतीने भव्य सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमात नृत्यगीते, लावणी, भीमगीते, शिवगीते तसेच आदिवासी गीतांच्या सुरेल सादरीकरणाने वातावरण भारावून गेले होते. कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज व आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांच्या प्रतिमेचे दीपप्रज्वलन व पूजन करून कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी सुमधुर भीमगीतांच्या तालावर लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण उत्स्फूर्तपणे नृत्य करताना दिसले. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते रतन बांबळे, उपसरपंच रामचंद्र परदेशी, पत्रकार शांताराम भांगे, पत्रकार शहाबाज शेख, ग्रामपंचायत सदस्य विक्रमराजे भांगे, महावीर शहा यांचे विशेष सहकार्य लाभले. तसेच प्रमुख पाहुणे म्हणून टाकेद ग्रामपंचायत सरपंच ताराबाई बांबळे, सुनील पगारे, सामाजिक कार्यकर्ते तातू जगताप, माजी जिल्हा परिषद सदस्य सुनील वाजे, नंदू पगारे, संग्रामराजे टाकेदकर आदी मान्यवरांची उपस्थिती लाभली. कार्यक्रमाचे सुंदर सूत्रसंचालन ज्येष्ठ पत्रकार व साहित्यिक विजय कर्डक यांनी केले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सम्राट मित्रमंडळ सर्वतीर्थ टाकेद यांच्या वतीने कैलास गायकवाड, प्रवीण बर्वे, परशुराम गायकवाड, बालाजी नागठाणे, उत्तम बर्वे, अशोक गायकवाड, प्रशांत जिंजुर्डे, चित्रांगण बर्वे, राहुल बर्वे, तुषार गायकवाड, सुभाष गायकवाड, मिलिंद बर्वे, रोहित बर्वे, मधुकर बर्वे, सलोनी बर्वे, सोनल गायकवाड, संग्राम बर्वे, स्थानिका बर्वे, जयेश गायकवाड, अदिती गायकवाड, काजल बर्वे, अनिता गायकवाड, लक्ष्मीबाई गायकवाड, सिद्धार्थ गायकवाड व त्यांच्या सहकाऱ्यांनी अथक मेहनत घेतली. टाकेद व परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाचा आनंद लुटलाय व बाबासाहेबांना अभिवादन केले. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी शांताराम भांगे, इगतपुरी. आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free, sonography फक्त चारशे रुपयात, एक्सरे फक्त शंभर रुपयात, लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.